मित्रांनो, चला जेवायला. पाठीमागचं दृश्य बघितल्यानंतर आपण कुठेतरी दुर्गम ठिकाणी आलेलो आहोत असा आपल्याला भास होईल, परंतु मित्रांनो आपण छत्रपती संभाजीनगर या शहरापासून फक्त अर्ध्या तासाच्या अंतरावर आहोत. सारोळ्याच्या डोंगरावर आपण आलेलो आहोत. तुम्ही हा परिसर बघू शकता, सारोळ्याचा डोंगर. आणि इथे आम्ही खास चिकन कालवण बनवलेलं आहे, अस्सल ग्रामीण पद्धतीचं आहे. सोबत या बाजरीच्या भाकरी आहेत आणि चिकन फ्रायसुद्धा आम्ही तयार केलेला आहे. तुम्हाला जर पाहिजे असतील तर चपातीसुद्धा मिळतात. तर अशा पद्धतीचं हे चिकन कालवण तुम्ही बघू शकता. तोंडाला पाणी नक्कीच सुटेल बघा मित्रांनो, अतिशय झणझणीत आहे. आणि हे मसाले वापरून आम्ही हे चिकन तयार केलेलं आहे. हे मसाले तुम्ही बघू शकता, माऊली स्पेशल काळा मसाला आहे लातूर येथील. तर या मसाल्यामध्ये जवळपास बावीस प्रकारचे खडे मसाले आहेत आणि या माध्यमातून जे कालवण तयार होतो अतिशय अप्रतिम असतं. तर तुम्ही छत्रपती संभाजीनगर शहरातून इथे येणार असाल तर तुम्हाला स्वतःला चिकन मटन स्वतः आणावं लागेल आणि इथे प्रति व्यक्ती दीडशे रुपये आकारून तुम्हाला स्वयंपाक तयार करून दिला जातो. तर ही जी चव आहे अतिशय अप्रतिम असते. उन्हाळ्यामध्ये इथे अस्सल खवे येतात आणि पावसाळ्यामध्ये इथे खूप गर्दी होत असते. तुम्हाला समोर दिसेल की लहान मुलांसाठी इथे खेळणीसुद्धा आहे आणि हा परिसर तुम्ही बघू शकता मित्रांनो. आता सध्या रोड चांगले झालेले आहेत, त्यामुळे इथे येणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे. माझ्यासोबत विलाजी कळंबे आहेत. आम्ही नेहमी बाहेर फिरत असतो आणि असे काही वेगवेगळे रेसिपी असतील, काही वेगवेगळे मसाले असतील, त्याचा वापर करून आम्ही मस्तपैकी कालवण तयार करून त्यावर ताव मारत असतो. तर मला आतापर्यंत जेवढे आम्ही जेवण ठीक आतापर्यंत ज्या ठिकाणी जेवण केलं त्यापैकी आम्हाला हा या मसाल्यात बनवलेला जो रस्सा आहे, चिकनचा रस्सा अतिशय आवडलेला आहे. आणि यामध्ये रिफाईन तेल वापरल्यामुळे तुम्हाला फक्त हा मसाला टाकून कालवण तयार करायचा आहे. म्हणजे तुम्ही जर तुमच्या सोयीनं वरून अद्रक अद्रकची पेस्ट किंवा कोथिंबीर टाकू शकता आणि नंतर तुम्ही फक्त हा काळा मसाला वापरूनच असं कालवण तयार करू शकता. तर मित्रांनो, हा जर मसाला तुम्हाला मागवायचा असेल ना तर समोरचा नंबर जो दिलेला आहे त्यावर तुम्ही कॉल करू शकता. आणि मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर शहरापासून सारोळा जो डोंगर आहे जवळच आहे, अर्ध्या तासाचं अंतर आहे. म्हणजे फुलंब्रीकडे जाताना तुम्ही चौका घाट ओलांडल्यानंतर उजव्या बाजूला जो छोटासा रोड जातो त्या ठिकाणावरून तुम्ही सारोळ्याच्या डोंगरावर जाता आणि तिथे तुम्हाला असं मस्तपैकी ग्रामीण पद्धतीचं जेवण मिळतं. तर दीडशे रुपये प्रति व्यक्ती आकारले जातात. तर त्यासाठी एकच अट आहे, चिकन मटन तुम्हाला स्वतःला न्यावं लागतं आणि जर तुमचे काही खात्रीचे मसाले असतील ते सुद्धा नेऊन तुम्ही तुमच्या पद्धतीनं कालवण तयार करू शकता. तर आम्ही हा माऊली मसाला स्वतः घेऊन आलो होतो. तर आम्ही या मसाल्यापासून कालवण तयार करून इथे जेवणाचा आस्वाद आता घेणार आहोत. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. धन्यवाद.